ही फार मोठी प्रक्रिया आहे, कारण संशोधनाचा जन्म होतो जिज्ञासामधून. आपल्या मनामध्ये जी क्युरियासिटी किंवा जिज्ञासा नावाची वृत्ती आहे, या वृत्तीमधून खऱ्या अर्थाने संशोधनाचा जन्म होतो. आपण न्यूटनचं नाव ऐकलेलं आहे. आपण असं म्हणतो की न्यूटनने सफरचंद पडताना पाहिला आणि त्यांना गुरुत्वाकर्षणाचा नियम सुचला. हे एवढं सोपं आहे का? आपण अनेक ठिकाणी शाळेमध्ये ही स्टोरी ऐकलेली असेल. अनेक वर्षापासून सफरचंद पडत होते, पण कोणाच्या डोक्यात कल्पना आली का की सफरचंद खालीच का पडतो, वरती का गेला नाही? का नुसता सफरचंद पडताना पाहिला म्हणून मग न्यूटनने शोध लावले? तो योगायोग होता. मुळात न्यूटनला त्या दिशेने विचार करण्यासाठी ती घटनेने फक्त चालना देण्याचं काम केलं. नंतर त्याने त्या गोष्टीचा खूप सखोल अभ्यास केला. म्हणून तुम्हाला एखादा प्रस्ताव लिहायचा असेल, एखादा संशोधन प्रकल्प तयार करायचा असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप तयारी करावी लागेल. मग तयारीची पहिली सुरुवात आहे समस्या सूत्रण, किंवा बागुल सरांनी त्याला साध्या भाषेमध्ये शीर्षक असं म्हटलं की कोणतंही संशोधन तयार करताना पहिली गोष्ट की तुमच्या डोक्यामध्ये आयडिया आली पाहिजे की कोणत्या विषयावर काम करायचं. कारण आपल्या अवतीभोवती अनेक विषय असतात. या अवतीभोवती असलेल्या अनेक विषयांमधून कोणता तरी एकच विषय आपल्याला निवडावा लागतो. मग कोणता तरी एक विषय निवडताना आपल्याला त्याचा विचार करावा लागेल की हा विषय मी का निवडणार आहे. मुळात कोणत्याही विषयाची निवड करताना सर्वात पहिली गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे की हा विषय मला पचेल का. अनेकदा आपल्याला काय होतं की आपण इतरांचा सल्ला घेऊन कोणता तरी टॉपिक निवडून घेतो. माझ्या मैत्रिणीने घेतलं, मित्राने घेतलं, पण मित्राची आवड वेगळी, तुझी आवड वेगळी. मुळात सर्वात पहिली गोष्ट आपण टायटल निवडताना लक्षात घेतली पाहिजे की या विषयाबद्दल आपल्याला आवड आहे का, गोडी आहे का, आपल्याला रुचेल का, पचेल का, हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. कारण कोणत्याही कामाला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा ते काम किती सकारात्मक पद्धतीने तुम्ही करता याच्यावर त्याचं यश अवलंबून असतं. म्हणून टायटल निवडताना, विषय निवडताना तो आपला आवडीचा असला पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला रुची असली पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला आवड असली पाहिजे. आणि वेळ प्रसंगी मग त्याच्यासाठी आपण कोणाची मदत घेतली पाहिजे, तर दोन गोष्टींची मदत घेता येईल.
पहिली मदत तुम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांची घेता येईल, कारण हे काम तुम्हाला त्यांच्या हाताखाली करायचं आहे. म्हणून एखादा टॉपिक तुमच्या डोक्यामध्ये आला तर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या शिक्षकांसोबत त्याच्यावर डिस्कशन केलं पाहिजे की सर, मला असं वाटतं की या विषयावर मला प्रकल्प तयार करायचा आहे. दुसरी मदत तुम्हाला पुस्तकामधून घेता येईल. लायब्ररीमध्ये वेगवेगळे पुस्तक असतात, संशोधन प्रकल्प असतात, त्याच्यामधून तुम्हाला आयडिया काढता येईल. कारण शिक्षकाचं मार्गदर्शन घेतलं म्हणजे पुरेसं आहे असं नाही, कारण काम तुम्हाला करायचं आहे. अनेकदा शिक्षक हो मध्ये हो पण म्हणू शकतात, हा चांगला आहे करून टाक, पण काम तुम्हाला करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही लायब्ररीची मदत घेतली पाहिजे. आता ऑनलाईन सोर्सेस उपलब्ध आहेत. तुम्हाला जर संशोधनामध्ये शोधगंगा नावाचं एक पोर्टल आहे, तुम्ही कदाचित नाव ऐकलं असेल. हे शोधगंगा नावाचं जे पोर्टल आहे त्याच्यामध्ये अख्ख्या भारतातले PhDचे थेसिस आहेत. भारतामध्ये जेवढे विद्यापीठ आहेत ना, या संपूर्ण विद्यापीठाच्या PhDचे थेसिस आहेत. या वेगवेगळ्या थेसिसमधून तुमच्या विषयाचे थेसिस निवडून तुम्हाला कल्पना घेता येईल की कोणत्या प्रकारचे प्रोजेक्ट आपण केले पाहिजे. म्हणून पहिली गोष्ट, शीर्षक निवडताना आपल्याला या काळजी घेतली पाहिजे. दुसरं महत्वाची गोष्ट अशी आहे की शीर्षक खूप मोठं असता कामा नये. शीर्षक हे छोटं, आटोपशीर किंवा त्याच्यामध्ये जे शब्द वापरले जातील ते शब्द शास्त्रीय असले पाहिजे. त्याच्यामधून कोणत्याही प्रकारचे दोन अर्थ निघता कामा नये, द्विअर्थी निघता कामा नये, ते सरळ एक स्टेटमेंट असलं पाहिजे. शीर्षक काय असलं पाहिजे तर एक स्टेटमेंट असलं पाहिजे, कारण रिसर्च हे काय असतं, एक स्टेटमेंट असतं. आधी लक्षात घ्या, तुम्ही जे टायटल तयार करणार ते टायटल एक स्टेटमेंट असलं पाहिजे, एक वाक्य असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये वापरले जाणारे शब्द हे कोणत्याही प्रकारचे भेद किंवा संदिग्ध असता कामा नये. त्याचा साधा सरळ अर्थ निघाला पाहिजे, जो वाचणाऱ्यालाही कळला पाहिजे आणि मार्गदर्शकालाही कळला पाहिजे. म्हणून सर्वात पहिली गोष्ट की आपल्याला एक योग्य शीर्षक निवडणं ही पहिली पायरी. त्याच्यानंतर दुसरी पायरी आहे, जर टायटल जे शीर्षक आपण निवडलं त्याच्यासाठी आवश्यक साहित्य जमा करा. कारण कोणत्याही रिसर्चला सुरुवात करताना त्या रिसर्चशी संबंधित असलेला डाटा आहे की नाही, कारण आपण जो विषय निवडला तो जर अननोन असेल, त्याच्याबद्दलची माहिती उपलब्ध नसेल तर तुम्ही प्रकल्प कसं लिहिणार, प्रस्ताव कसा लिहिणार. म्हणून सर्वात पहिले आपण जो विषय निवडणार आहे त्या विषयाबद्दलची माहिती उपलब्ध आहे का, डाटा उपलब्ध आहे का, साहित्य उपलब्ध आहे का. नुसतं साहित्य उपलब्ध उपयोग नाही, ते साहित्य जमा करण्याचं करता आपला वेळ आहे का. आता खूप मोठा विषय निवडून गेला आणि त्याला लाखो रुपये खर्च येणार असेल तर आता जर तुम्हाला MA ला प्रोजेक्ट लिहायचा आहे तर तुम्हाला खर्चाचा पण विचार करावा लागेल, टायमिंगचा पण विचार करावा लागेल, कारण खूप मोठा विषय घेऊन टाकला आणि तेवढा वेळ तुमच्याकडे नाही, तुम्हाला 3-4 महिन्यामध्ये लिहायचं आहे, खर्च आहे. संशोधन करताना जर खूप लांब डाटा गोळा करायला जायचं असेल, नाशिकला जायचं असेल, पुण्याला जायचं असेल, बॉम्बेला जायचं असेल, याचा खर्च. म्हणून आपल्याला साहित्य सर्वेक्षण करताना आपला वेळ, पैसा आणि डाट्याची उपलब्धता या तिन्ही तांत्रिक गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. याआधी लक्षात घेणं जे आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा संशोधन करणार तर सर्वात मोठं बागुल सरांनी सांगितलं की त्याच्यामध्ये गृहीतक एक आणि हायपोथेसिस अत्यंत महत्वाचे असतात. हायपोथेसिस का महत्वाचे असतात? तर कोणताही विषय हा जगाच्या दृष्टीने अननोन नसतो. प्रत्येक विषयाबद्दल काही ना काही पूर्वज्ञान उपलब्ध असतं, प्रत्येक विषयाबद्दल. कारण तुम्ही काही जगामधले पहिले रिसर्चर नाही, तुमच्या आधी अनेक लोकांनी रिसर्च केलेला आहे. म्हणून हायपोथेसिस म्हणजे काय? तर हायपोथेसिस म्हणजे संशोधनाचं पर्यायी उत्तर. हायपोथेसिस कशाला म्हणतात? की ज्या विषयावर माहिती उपलब्ध आहे त्या माहिती संदर्भातलं जे पर्यायी उत्तर आहे त्या पर्यायी उत्तराला हायपोथेसिस असं म्हणतात. हायपोथेसिस म्हणजे जी समस्या तुम्ही निवडलेली आहे त्या समस्येसंदर्भात तुम्हाला काही ना काही विधानं करावी लागतात, काही ना काही विधानं करावे लागतात. कोणताही विषय निवडला, एखाद्या लेखकाबद्दल निवडला, ग्रामीण भागातल्या लेखकाबद्दल निवडला, तर तुम्हाला त्याच्याबद्दल म्हणता येईल की या लेखकाने ग्रामीण कथा लिहिलेल्या आहेत. म्हणजे जे पूर्वज्ञान त्या विषयाबद्दल उपलब्ध असतं त्या पूर्वज्ञानाच्या आधारावर तुम्हाला विधानं करावी लागतात. कारण हायपोथेसिस टेस्टिंग देखील करावे लागतात. विज्ञानामध्ये सर विज्ञानाचे शिक्षक आहेत, प्राचार्य, त्यांनी सांगितलं विज्ञानामध्ये हायपोथेसिसची टेस्टिंग करावी लागते. म्हणजे आपण जे हायपोथेसिस निवडलेलं आहे हे निवडलेलं हायपोथेसिस प्रूव्ह झालं की नाही हे आपल्याला सिद्ध करावं लागतं. म्हणून आपल्याला हायपोथेसिस हे संशोधनाला दिशा देणारे असतात. म्हणून 4 असो, 5 असो, 3 असो, हे हायपोथेसिस तुम्ही आखणार, या हायपोथेसिस मधून तुम्हाला संशोधनाची दिशा जी आहे ती दिशा मिळाली पाहिजे. या दृष्टीने तुम्ही हायपोथेसिस आखताना हायपोथेसिस मध्ये नेहमी 2 चल असतात. कोणतंही हायपोथेसिस तुम्ही आखणार तर त्याला 2 बाजू असतात, 2 चल असतात, 2 पैलू असतात आणि या 2 पैलूच्या मध्ये तुम्हाला विधान करावं लागतं. म्हणून हायपोथेसिस आखताना आपल्याला कोणते चल घ्यावे लागतील याचा देखील विचार करावा लागतो. म्हणून आपल्याला सर्वात आधी डाटा कलेक्शन केल्यानंतर जे हायपोथेसिस आखणार ते योग्य आखले पाहिजे. जर चुकीचं हायपोथेसिस आखलं गेलं आणि ते जर प्रूव्ह झालं नाही, सिद्ध झालं नाही, तर तुमचा वेळ वाया जाऊ शकतो, टाइम वाया जाऊ शकतो. म्हणून याही गोष्टी महत्वाच्या आहेत. सरांनी रिसर्च मेथडॉलॉजीची गोष्ट केली.
आता तुम्हाला जो टायटल निवडलेला आहे या टायटलच्या अनुषंगाने रिसर्च मेथडॉलॉजी निवडावी लागेल. समजा तुम्हाला एखाद्या लेखकाचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला ग्रंथालय पद्धत निवडावी लागेल. पण तुम्ही जर लोकसाहित्याचा अभ्यास करणार, कथा कविता म्हणी जमा करणार, तर तुम्हाला ग्रंथालय पद्धत उपयोगाची आहे का? तुम्हाला सर्वेक्षण पद्धत वापरावी लागेल, लोकांना भेटावं लागेल, सर्वे करावा लागेल, त्या विभागामध्ये जावं लागेल. त्याच्यानंतर काही माहितीसाठी तुम्हाला प्रश्नावली मेथड वापराव्या लागतील. वेगवेगळ्या मेथड आहे. तर त्या मेथड तुमचं जे टायटल आहे त्या टायटलच्या अनुषंगाने तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजी वापराव्या लागतील. कारण संशोधनासाठी जी माहिती जमा केली जाते ती माहिती शास्त्रीय असणे गरजेचं आहे. शास्त्रीय माहिती असली पाहिजे आणि शास्त्रीय माहितीसाठी तुम्हाला त्यांना अनुषंगून मेथडॉलॉजी जी आहे ती मेथडॉलॉजी त्या ठिकाणी अंमलात आणली पाहिजे. त्यानंतर सरांनी संदर्भ सूची सांगितली. संदर्भ सूची लिहिण्याच्या स्टाईल्स आहेत. तुम्ही आता MA ला आलेला आहे, याचा अर्थ भविष्यात PhD ला जाणार. तुम्ही कोणत्या स्टाईलमध्ये रेफरन्स मांडणार आहे? रेफरन्स संदर्भ सूची तयार करताना वेगवेगळ्या स्टाईल आहेत. आता APA नावाची स्टाईल आहे, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने ही स्टाईल डिक्लेअर केलेली आहे, त्याच्यामध्ये कसा रेफरन्स लिहिला जातो. MLA नावाची स्टाईल आहे, मॉडर्न अमेरिकन लँग्वेज नावाची इन्स्टिट्यूट आहे, त्याने निर्माण केलेली आहे. शिकागो नावाची स्टाईल आहे. तर तुम्हाला रेफरन्स मांडत असताना कोणत्या स्टाईलमध्ये तो लिहायचा हे सुद्धा मांडलं पाहिजे. रेफरन्स देताना कसा रेफरन्स दिला पाहिजे, बिब्लिओग्राफी कशी तयार केली पाहिजे. काही मुलं काय करतात, बिब्लिओग्राफी म्हणजे काय, लायब्ररीमध्ये जातात, 20 पुस्तकांचे नावं लिहून घेतात आणि ते मागे चिटकून देतात. याला बिब्लिओग्राफी मानणार का तुम्ही? तुम्ही जो संशोधन प्रकल्प तयार केलेला आहे त्याच्यात ज्या पुस्तकांची माहिती वापरलेली आहे तेवढ्याच पुस्तकं बिब्लिओग्राफीमध्ये आली पाहिजे. अनेकदा आपण न वापरलेली लायब्ररीमध्ये कुठंतरी यादीमध्ये असलेली पुस्तकं आपण आणतो आणि त्या ठिकाणी टाकतो. तुम्ही ज्या ज्या पुस्तकांचा तुमचा प्रकल्प लिहिताना वापर केलेला आहे, ज्या ज्या वेबसाईटचा वापर केला आहे, वर्तमानपत्राचा वापर केला आहे, ज्या ज्या गोष्टींचा तुम्ही वापर केलेला आहे त्याच गोष्टी बिब्लिओग्राफीमध्ये आल्या पाहिजे. आणि तीही मांडताना तुम्हाला अल्फाबेटिकल मांडली पाहिजे. मराठीचे मांडणार तर मराठीच्या अल्फाबेट वर्णाक्षराप्रमाणे, इंग्लिशचे मांडणार तर इंग्लिशच्या वर्णाक्षराप्रमाणे, इंग्रजीचे वेगळे, हिंदीचे वेगळे, मराठीचे वेगळे, अशी तुम्ही दिली पाहिजे. कारण हे जे प्रकल्प का दिले आहेत तुम्हाला, कारण भविष्यामध्ये तुम्ही PhD साठी संशोधन करावं म्हणून हे प्रकल्प तुम्हाला दिलेले आहेत. त्याची पूर्वतयारी म्हणून तुम्हाला काम करायचे. उद्दिष्ट संशोधनामध्ये उद्दिष्ट हा सुद्धा महत्वाचा भाग असतो. तर संशोधनामध्ये आपल्याला उद्दिष्ट लिहावी लागतात. उद्दिष्ट म्हणजे काय, तर आपल्याला कोणत्या मार्गाने जायचंय ते दाखवावं लागतं. मी काय काय करणार आहे, कशा कशाचा अभ्यास करणार आहे, कोणकोणत्या रीतीने करणार आहे, हे उद्दिष्टांमध्ये मांडावं. मी या लेखकाचं जीवनचरित्र अभ्यासणार आहे का फक्त साहित्याचा अभ्यास करणार आहे, साहित्यामध्ये कोणत्या गोष्टीचा अभ्यास करणार आहे, या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला उद्दिष्टामध्ये लिहाव्या लागतात. कारण उद्दिष्ट लिहिताना या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून तुम्हाला जर उद्दिष्ट लिहिली तर त्या उद्दिष्टामधून आपोआप तुम्हाला दिशा गवसते. म्हणून संशोधनाचे उद्देश जे आहेत ते उद्देश देखील अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यानंतर आणखी एक मुद्दा सरांनी सांगितला, सरांनी डिटेलमध्ये सांगितला, तेवढा वेळ माझ्याकडे नाही म्हणून मी शॉर्टमध्ये सांगतो की पूर्व संशोधन साहित्याचा आढावा. आता पूर्व संशोधन साहित्याचा आढावा किंवा ज्याला इंग्रजीमध्ये रिव्ह्यू ऑफ लिटरेचर असं म्हटलं जातं. तर रिव्ह्यू ऑफ लिटरेचर काय आहे? तर रिव्ह्यू ऑफ लिटरेचर याचा अर्थ असा आहे की आपण ज्या विषयावर काम करणार आहोत त्या विषयाबद्दल आधी कोणाचं काम झालेलं आहे का, किंवा त्या विषयाशी समकक्ष असलेलं काम कोणावर झालं आहे का. समजा तुम्ही बहिणाबाईच्या कविता घेतल्या अभ्यासायला, तर बहिणाबाईच्या कवितांवर अनेक लोकांनी लेखन केलं आहे. कोणी पुस्तकं लिहिली आहेत, कोणी त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे, कोणी त्यांच्यावर संशोधन केलेलं आहे. तर तुम्हाला रिव्ह्यू ऑफ लिटरेचरमध्ये हे मांडावं लागेल की या ज्या बहिणाबाईचा आम्ही टॉपिक निवडलेला आहे, या या टॉपिकवर या या लोकांनी या या प्रबंधामध्ये असं असं काम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ते पुस्तक, त्याचं टायटल आणि त्याच्यावर काय काम झालं हे दोन ओळीमध्ये लिहावं लागेल. आणि हे सर्व लिहिल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला असं सांगावं लागेल, हे जे एवढ्या लोकांनी काम केलंय बहिणाबाईवर, तर याच्यामध्ये हे काम बाकी आहे, ते मी करणार आहे. नाही तर आधीच्यांनी केलेली री ओढायची नाही. रिसर्च म्हणजे काय, तर गॅप भरायचा आहे आपल्याला. म्हणजे आधी जे काम केलेलं आहे त्याची साखळी आपल्याला पुढे न्यायची, साखळी पुढे न्यायची. म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय की आधी जो बहिणाबाईंवर रिसर्च झालेला आहे त्याच्यामध्ये ही न्यूनता होती, ही गोष्ट राहून गेली होती, मी आता करणार आहे. म्हणजे माझा रिसर्च आधीच्या रिसर्चपेक्षा वेगळा आहे, वेगळा आहे. आधीचा रिसर्च सारखा नाही, त्याचा पैलू अलग आहे. हे त्या ठिकाणी मांडायचं आहे. सर्वात शेवटी नुसती आधीची यादी, पुस्तकांची यादी द्यायची नाही. तर या ज्या गोष्टी आहेत या बारीक सारीक गोष्टी आहेत.